फ्रेंड्स लायब्ररी आणि डोंबिवलीकरमध्ये असणारे डोंबिवलीतील सर्व प्रायोजक असतील, सर्वजण मिळून आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असं एकत्र विद्यमातून पुस्तकांचा आदानप्रदानाचा कार्यक्रम करत असतात. परंतु आपण सर्वांना माहीत आहे की 500 वर्षानंतर पूर्ण देशाला एक आनंद देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. 22 जानेवारीला भव्य असं श्रीरामाचं मंदिर हे अयोध्यामध्ये निर्माण होत आहे आणि त्याचा पूर्णच्या पूर्ण त्या मंदिरामध्ये रामलल्ला त्या स्वतः त्यामध्ये विराजमान होणार आहेत आणि याचा आनंद संपूर्ण देशामध्ये आहे आणि विशेष करून डोंबिवलीसारख्या शहरामध्ये तर आहेच. त्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या कार्यक्रमामध्ये विविध अशा उपक्रमांच्या माध्यमातून नवनवीन देण्याचं काम दरवेळेला दरवेळी डोंबिवलीने दिलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून पै फ्रेंड्स लायब्ररी आणि सर्व प्रायोजकांच्या माध्यमातून, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून भव्य असं श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती पुस्तकांच्या माध्यमातून उभारण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. 62,000पेक्षा जास्त पुस्तकं यामध्ये आपण पाहिलं असेल, यामध्ये लागली आहेत. याचा आज त्याचा कलश जो आहे तो कलश सर्व डोंबिवलीकरांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचा कलशाचं ध्वजारोहण म्हणजे ज्याला म्हणतात ते आज झालेलं आहे. 19 तारखेला प्रत्यक्षपणे या पूर्णच्या पूर्ण पुस्तक आदानप्रदानाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पुस्तकाचा आदानप्रदानाचा विषय हा पूर्ण देशामध्ये डोंबिवलीमध्ये पहिल्यांदा सुरू झाला. त्याचं कारणच असं आहे की प्रत्येक वाचणाऱ्या प्रत्येकाला नवनवीन काही ना काहीतरी मिळालं पाहिजे, वाचनासाठी काही काही उपलब्ध झालं पाहिजे आणि या सर्व गोष्टींमध्ये इथे आल्यानंतर आपल्या लक्षात येते लाखो पुस्तकं ही या ठिकाणी असतात. आपण आपल्याकडचं एक पुस्तक घेऊन यायचं आहे. पुस्तकांची किंमत यामध्ये कितीही असू शकते, परंतु आपण आपले एक पुस्तक दिल्यानंतर आपल्याला त्या पुस्तकाच्या बदल्यामध्ये दुसरं एखादं पुस्तक आपल्याला घेऊन जाता येतं. की असा एक वेगळा असा हा उपक्रम गेली अनेक वर्ष डोंबिवली शहरामध्ये होतो आहे. या सगळ्यामुळे वाचन संस्कृती जी आहे तिला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्याचं काम हे या शहरामध्ये केलं जात आहे. विद्यार्थी म्हणजे शालेय विद्यार्थी असतील किंवा इतर अनेक जण की ज्यांना वाचनाची आवड आहे असे प्रत्येकजण या कार्यक्रमाला येत असतात. हजारोच्या संख्येने यामध्ये वाचक येत असतात आणि एक वेगळा असा आनंद जो कुठेही मिळणार नाही. एवढी पुस्तकं, एवढं सगळं ज्ञान जे ज्याला म्हणतात पुस्तकाच्या माध्यमातून मिळत असतं. या सगळ्या गोष्टी त्याची देवाणघेवाण करण्याचं काम खऱ्या अर्थाने पै फ्रेंड्स लायब्ररी आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व सहकारी करत असतात. सर्व डोंबिवलीमधले असणारे वाचक ते स्वतः स्वयंसेवक म्हणून यामध्ये स्वतः भाग घेत असतात. त्यामुळे एक वेगळा असा हा कार्यक्रम कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचंही यामध्ये फार मोठं योगदान असतं. त्यामुळे मला असं वाटतं की असा कार्यक्रम किंवा हे जे सुरू झालेलं, जे डोंबिवली शहरामध्ये जे सुरू होतं, ही प्रथा आणि परंपरा की ज्याची अनुकरण हे संपूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये होत असतं असं मला वाटतं.
संकल्पना आणि कोणी नेमकं हे बनवलं हे मंदिर असं?
ते पै फ्रेंड्स लायब्ररीचे असणारे पुंडलिक पै जे आहेत त्यांनी ही संकल्पना पहिल्यांदा आम्हा सर्वांसमोर ठेवली. परंतु या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक फार मोठं व्यवस्था उभं करणं, पैसे उभं करणं हे पण फार मोठं काम असतं. त्यामुळे मग मी ज्यावेळेला त्याची त्यांनी माझ्यासमोर ही संकल्पना मांडली त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की मी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण संपूर्ण डोंबिवली असेल किंवा महाराष्ट्रामधील अनेक जणांना आपण प्रायोजक म्हणून यामध्ये भाग घ्या असं आपण आव्हान करूया आणि याला लागणारा खर्च आणि हा सगळा हा लोकवर्गणीतून जनसहभागातून आपण उभा करूया. आणि मला सांगायला आनंद वाटतो की हा सगळा जो डोलारा आहे तो डोलारा हा प्रायोजक पै फ्रेंड्स लायब्ररी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या सगळ्यांच्या एकत्र विद्यमातून तयार झाला.